नवरात्रातील आज पाचवा दिवस आहे आणि ललिता पंचमी आहे. तर बऱ्याचशा भक्तांची आज दर्शनासाठी गर्दी झालेली आहे आणि आपण पाहत आहात हे पूर्व दर्जा दरवाजाला इथे मोठी लाईन लागलेली असते. त्यासाठी खास करून इथे स्टीलचे गर्डल्स बसवलेले आहेत आणि रांगा व्यवस्थित लावून लोकांना सोडलं जातं आणि जवळजवळ एका दिवसामध्ये दोन लाखापर्यंत भाविक इथे दर्शन घेतात. तर कोल्हापूरमध्ये नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचे सुप्रसिद्ध असं मंदिर असून इथे संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक इथे नवरात्रामध्ये दर्शनाला येतात आणि रोज जवळजवळ दोन लाख लोक या देवीचे दर्शन घेतात. त्यासाठी अतिशय सुंदर अशी नियोजन केलेलं असतं. पोलीस यंत्रणा सज्ज असते. त्याशिवाय काही सामाजिक संस्था, अनिरुद्ध बापू यांचे बरेचसे स्वयंसेवक इथे सेवेसाठी आलेले असतात आणि लोकांना व्यवस्थित रांगेतून दर्शन घेण्याची सोय केलेली आहे. तर आता आपण पाहत आहात हे रांगेत जवळजवळ तीस ते चाळीस हजार लोक दिवसा रांगेतून ह्या दर्शन घेतात. तर बरेचसे लोक आपल्याला रांगेत बसलेले दिसत आहेत. आतल्या बाजूला हा आतील परिसर आहे. पूर्व दर दरवाजातून आत सोडलं जातं ओळीनं आणि तिथे एक पार आहे. त्या पाराला वळसा घालून एक जिन्यावरून आत जाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि खाली गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीला बालाजीचं दर्शन होतं आणि त्यानंतर आपल्याला पूर्व पूर्वेच्या अंबाबाईच्या दरवाजातून आत सोडलं जातं. सुरुवातीला महाकालीचं दर्शन घेतलं जातं आणि त्यानंतर मुख्य महालक्ष्मीचं दर्शन घेतलं जातं. नवरात्रीनिमित्त बाहेर संपूर्ण फुलांच्या माळा लावून संपूर्ण मंदिर सुशोभित केलेले आहे आणि हा समोर जो दरवाजा आहे हा बाहेर येण्या येणाऱ्या लोकांच्यासाठी हा दरवाजा आहे आणि बाहेर आल्यानंतर इथे महालक्ष्मीची एक मूर्ती खूप सुंदर अशी सजवलेली दिसते. तसेच बरेचसे भक्त लोक इथे गर्दी करून फोटो वगैरे काढताना दिसतात आणि गरुड मंडपाच्या बाजूला मुखदर्शनाची रांग लागलेली दिसते.
आपण समोर पाहत हा इथे ही मुखदर्शनासाठी रांग लागलेली आहे गरुड मंडपाच्या बाजूला आणि इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला महाद्वार हे मुख्य मन मुख्य द्वार लागतं, प्रवेशद्वार. हे महाद्वार रोडवरून इथे लोक येतात आणि फक्त नवरात्राच्या वेळी आणि इतर वेळी लाईनला लोकांना उभारण्यासाठी पूर्वेला त्यांची सोय केलेली आहे. महाद्वारामधून जास्तीत जास्त लोक मंदिरामध्ये प्रवेश करत असतात. तर हे समोर दिसतं हे महाद्वार आहे. तसेच याच्या बाजूला गारेचा गणपती आहे आणि त्याच्या शेजारी नवरात्रामध्ये रोज कार्यक्रम असतात. इथे रोज गाण्याचे तसेच भजन कीर्तन हे सर्व सुरू असतं. आता देखील इथे भाविकांच्यासाठी खास करून गाण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याचा लोक आस्वाद घेत आहेत.
शुभमय
ये इकडनं.
करुणामय गौरी हरसी वरद विनायक ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो लीन निरंतर.
आपण समोर पाहत आहात इथे इथून मुखदर्शनासाठी लोक जात असतात. तर तिथे देखील फ फुलांची खूप सुंदर अशी सजावट या मंदिरात केलेली आपल्याला दिसून येत आहे. अशा प्रकारे नवरात्रामध्ये नऊ दिवस इथे बऱ्याच भक्तांची गर्दी असते. संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच कर्नाटकातून देखील इथे महालक्ष्मीच्या दर्शनासाठी नवरात्रात बरेचसे भक्त येत असतात आणि त्यांची व्यवस्थित उत्तम अशी सोय केलेली असते दर्शनाची. तसेच पार्किंगसाठी बिंदू चौकात तसेच सरस्वती टॉ टॉकीज इथे पार्किंगची सोय केलेली असते आणि दर्शनासाठी अतिशय उत्कृष्ट अशी रांग लावणे किंवा तिथे स्वयंसेवक बरेचसे असतात आणि त्यामुळे ब फारशी गर्दी गोंगाट होत नाही आणि त्यामुळे सर्वांना दर्शन व्यवस्थित मिळतं. तर असा हा नवरात्रीचा उत्सव कोल्हापूरमध्ये फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आम्ही आमच्या V S K Paryatan चॅनलतर्फे विविध दर्शनांचे तसेच विविध पर्यटन स स्थळांची माहिती व्हिडिओद्वारा देत असतो. आम्ही आज हा खास नवरात्रानिमित्त कोल्हापूरच्या महालक्ष्मी दर्शनाचा व्हिडिओ घेतलेला आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि हा व्हिडिओ व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून सर्वांना महालक्ष्मीचे दर्शन घेणे सुलभ होईल. धन्यवाद.